हाय हॅलो नमस्कार, मी वृषाली. तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर चला, हा दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ आहे. तर मी येथे चपात्या पण बनवत होते. आज रुपाली ताईंना जायचं होतं ना, मग मुक्कामी थांबलेल्या होत्या त्या. तर मग सकाळी त्यांचं आवरलं, आता त्या निघालेल्या होत्या. आता श्रीचं पण आवरत होत्या त्या. आता त्यांना चिंचखेडला जायचं आहे ना, तर मग आता येथून आहे ना सात वाजताच बस होती. तर मग आता त्यांना नेऊन सोडायचं होतं. तर मग मिस्टर पण आलेले होते खाली. तर आता त्यांना आहे ना बाईकवरती घेऊन चाललेले होते स्टँडपर्यंत. तर आता तेथे सोडून देणार होते. मग त्यानंतर मी पण फ्रेश झाले. तर येथे ना पणत्या लावायच्या होत्या बाया. हा कार्तिकी एकादशीचा व्हिडिओ शूट केलेला आहे, पण मग आता उशिराच अपलोड होणार आहे. त्यामुळे मग आता येथे ना सर्व आता पणत्या पण लावून घ्यायच्या आहे मला. येथे आता सर्वात प्रथम आहे ना तुळशीला मी पंती लावून घेत होते. माझी तुळशीची पण पूजा झालेली होती. हळद कुंकू वाहून तुळशीला पाणी वगैरे सर्व घातलेलं होतं आणि पणत्या लावायच्या होत्या. तर आता येथे तुळशीला पण पणत्या लावून घेतलेल्या आहे. दारापुढं पण दोन्ही साईडनं दारात पणत्या लावलेल्या आहे. आणि मग त्यानंतर आहे ना मी बाकीचे कामं आवरले आणि मग येथे नणंदबाई त्या थांबलेल्या होत्या ना, येथे नणंदबाईंनी ना खूप छान असं पनीर भाजी बनवलेली होती. तर मला भरपूर असं मदत करू लागत होत्या. तर येथे पनीर भाजी बनवलेली होती त्यांनी. सोनू आणि स्वरा पण आता येथे जेवायला बसलेले होते. सोनूना आहे ना पनीर भाजी खूप आवडते, तर मग आता येथे पनीर भाजीच बनवलेली होती. येथे ना दोघंजणं जेवण करत होते, तर पुढे पण मिस्टर शंभूला जेवण देत होते. तर शंभूचं पण जेवण होत आलेलं होतं. तर मग त्यानंतर आहे ना आम्ही पण आता सर्वजण येथे जेवायला बसलेलो आहोत. परी आहे, सोनू, स्वरा आणि सोनाल दिदी पण बसलेले आहे. तर आम्ही आता येथे सर्वांना ताटं बनवून घेतले आणि आता जेवायला बसलेलो आहोत. तर या तुम्ही पण जेवण करायला. पनीर भाजी पण खूप छान भाजी झालेली होती. तर म्हणजे नेहमी आपणच आपल्या हातानं करून खातो ना, तर म्हणजे आपल्या हातची टेस्ट आणि दुसऱ्याच्या हातची टेस्ट वेगवेगळीच लागत असते. तर मग छान झालेली होती. तर येथे ना सोनाल दिदीने ना स्वराला ना गिफ्ट आणलेलं होतं. मोठा ब्लॅक बोर्ड होता, तर ग्रीन बोर्डच होता, म्हणजे बॅक साईडनं ग्रीन होता आणि स फ्रंटनं व्हाईट होता, असा बोर्ड होता. खूप छान आहे. तर येथे ना सोनूला पण बघायचं होतं, तर त्यांची खूपच एक्साइटमेंट होती का ओपन करायचं आहे. तर मग येथे ना त्यांची अनबॉक्सिंग चाललेली आहे. तर येथे सर्वजण आता ओपन करत आहे. स्वरा आहे, परी आहे, सोनू आहे. तर मिस्टर त्यांची गंमत बघत होते, तर ते कसे बॉ ओपन करू राहिले. काल पण तुम्हाला व्हिडिओ आलेला नव्हता, तर मग म्हणजे माझी तब्येतच बरी नव्हती. तुम्हाला आवाजावरून कळतच असेल का माझी तब्येत पण अजून पण बरी नाही, पण मग तरी व्हॉइस ओव्हर चाललेलं आहे करायचं. येथे आता तुम्ही बघू शकता खूप छान असं म भरपूर मोठा पण बोर्ड होता आणि छान बोर्ड आहे. स्वराला पण आवडलेला आहे. तर तिच्या चेहऱ्यावरचा पण आनंद तुम्ही बघू शकता. तर तिला आवडलेला आहे, म्हणजे घ्यायचाच होता आम्हाला पण बोर्ड. तर येथे ना सोनल दिदीने मग तिच्या बड्डेलाच गिफ्ट बोर्ड दिलेला आहे. तर येथे सोनूने नाव लिहिलेलं आहे श्री गणेशाय नमः. तर म्हणजे सुरुवातच त्यांनी श्री गणेशाय नमः नावानंच केलेली आहे. तर येथे तुम्ही स्वराच्या चेहऱ्यावर आनंद बघू शकता. तर येथे ना तिला आम्ही बोर्डवरती राईट करायला सांगितलं होतं. फर्स्ट टाईम आता ती बोर्डवरती राईट करणार आहे. तर तिला असं झालं होतं त्यावरती मी काय लिहू आता. मग आत्तूने सांगितली का त्यावरती वन टू हंड्रेड लिहितं. मग ते येत आहे ना आता वन टू हंड्रेड लिहित होते. म्हणजे नोटबुकवर जेवढं बारीक अक्षर काढते ना तितकं बारीक ती आता तेथे बोर्डवरती लिहित होती. मग तिला सांगितलं का थोडं बोर्डवरती ना मोठं अक्षर काढायचं असतं. मग आता तेथे ना ती थोडं मोठं मोठं अक्षर काढणार आहे. येथे बघू शकता तुम्ही, आधी सुरुवातीला खूपच बारीक अक्षर काढलं, मग तिला सांगितल्यानंतर आता थोडं बोर्डवरती मोठं अक्षर काढून राहिले. येथे आता स्वराची ना बोर्डवरती लिहायची प्रॅक्टिस झालेली होती थोडी. तर मग मिस्टरांनी ना मोबाईलवरती थोडंसं टाईप करून दिलेलं होतं, thank you आत्तू अँड मामा सोनू दादा. तर बोर्ड त्यांनी दिलेला होता. तर मग स्वराने त्यावरती बोर्डवरती नाव लिहून thank you बोललेली होती. तर आता येथे चाललेलं होतं त्यांचं काहीतरी कार्टून काढायचं काम. तिघं पण आता येथे त्यांचं चाललेलं होतं, एक एक काढीत होतं, तिघांचं तीन चेहरे काढत होते. आणि मग त्यावरती ना वरती लिहिलेलं होतं आत्तू आणि आई, आमच्या दोघींचे चेहरे काढले आणि त्यावरती लिहिलेलं होतं. शंभू मग वरती झोपलेला होता, त्यामुळे त्यांना आता इथे राईट करता येत होतं, नाही तर शंभू उठलेला असताना तर कोणालाच लिहून दिलेलं नसतं. मग त्यानंतर आहे ना संध्याकाळचं आमचं जेवण वगैरे सर्व काही आवरलेलं होतं. तर आम्हाला आहे ना मंदिरामध्ये जायचं होतं. श शंभू पण येथे ना शेजारून आईस्क्रीम दिलेली होती, आईस्क्रीम खात होतं. आ आम्ही गावात निघालो, त्याला असं झालं किती पटपट खाऊ, मग त्यानं पटपट अशी आईस्क्रीम खाल्ली आणि मग आमच्यासोबत निघालेला होता. तर आता येथे ना आम्ही सर्व आवरून गावात आलेलो होतो. मंदिरामध्येच आम्हाला दर्शनाला यायचं होतं. सोनाली दिदींना पण यायचं होतं मंदिरामध्ये दर्शनाला. आता येथे ना आम्ही सर्वजण आता मंदिरामध्ये चाललेलो होतो.
येथे आमचं छान असं दर्शन झालेलं होतं. गर्दी पण नव्हती, मोकळं असं दर्शन झालेलं होतं. तर मग मंदिराजवळचा परिसर पण बघू शकता, खूप छान असं वातावरण होतं मंदिराजवळ. आम्ही साडेआठच्या दरम्यान गेलेलो होतो. तर तेथे ना गेल्या गेल्या म्हणजे सायरन पण वाजलेला होता. खूप जोरात आवाज येत होता सायरनचा. आता येथे ना साडेआठ वाजलेले होते. तर सायरन पण वाजल्यानंतर आहे ना मग देवीचं मंदिराचं सर्व काही देवीला हार वगैरे घातलेले असताना मग ते सर्व काही काढून टाकत असतात. सकाळी परत मग फ्रेश हार ते घालत असताना, त्यामुळे मग संध्याकाळी सर्व हार ते काढून टाकत असतात ते. तर मग आम्ही ना त्याने आवाज दिल्यानंतर आम्ही सर्वजण आता तेथे गेलेलो होतो. तर मग भरपूर असे देवीच्या गळ्यातले हार आम्हाला दिलेले होते त्यांनी. आणि हार दिल्यानंतर त्यांनी सांगितलेलं होतं का पायंदळी टाकू नका, पाण्यामध्ये सर्व काही हार ते सोडून द्या. तर मग भरपूर आम्हाला हार, गजरे, वेण्या सर्व काही दिलेलं होतं. म्हणजे साडेआठ नंतर आहे ना देवीचं सर्व काही देवीला लावलेले गजरे, वेण्या आणि गळ्यात घातलेल्या माळा सर्व काही ते मग काढून टाकत असतात. मग त्यानंतर फ्रेश असे सकाळी घालत असतात. मग त्यानंतर दर्शन झाल्यानंतर आम्ही पण निघालेलो होतो. तर येथे भरका देवी आईस्क्रीमला पण आलेलो होतं. तर आम्हाला सर्वांना येथे आईस्क्रीम खायची होती. तर सर्वजण आता येथे आईस्क्रीम खाण्यासाठी बसलेलो होतो. येथे मुलांचं पण चाललेलं होतं, आम्हाला आईस्क्रीम खायची आहे. तर मिस्टरांनी मग लगेच आईस्क्रीम शॉपला मग येथे गाडी पण आणलेली होती. मग आता येथे सर्वजण आम्ही आईस्क्रीम घेण्यासाठी बसलेलो होतो. तर आम्ही एकच टेबलवरती सर्वजण बसलेलो होतो. मग मिस्टर तेच बोलत होते कोणाला काय कसं घ्यायची. तर मग आता येथे सर्व काही फ्लेवर होते, मँगो फ्लेवर, स्ट्रॉबेरी फ्लेवर, मावा आईस्क्रीम आणि ड्रायफ्रूटचे पण आईस्क्रीम होत्या.
mango पण. तुम्हाला जी घ्यायची ते घ्या.
सर्व काही अशा भरपूर आईस्क्रीम होत्या.
स्वरा तुला?
मँगो.
परी तुला?
मँगो.
माझं काय हिशोबच नाही पुढे.
हा ना. मग लगेच बाय करतो.
चला, असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला पण लवकरात लवकर सबस्क्राईब करा. चला, असेच नवनवीन व्हिडिओ पण तुम्ही बघा आणि आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा होता काय.